आणि मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या लोकल अपघातासाठी अनेक प्रवाशांनी तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींनी या स्थानकाजवळच्या तीव्र वळणाला जबाबदार ठरवलंय. या वळणावर अप आणि डाऊन मार्गावरच्या लोकल किंवा इतर ट्रेनमधलं अंतर हे कमी होतं आणि या वळणासंदर्भात रेल्वे प्रशासनानं तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होते, पण त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. त्याच वळणावर आज 4 प्रवाशांना आपला जीव नाहक गमवावा लागला, तसंच 9 प्रवासी हे गंभीर जखमी झाले. त्यामुळे अखेर रेल्वे प्रशासनाला मुंब्रा स्थानकाजवळच्या धोकादायक वळणाची दखल घेऊन त्यावर काही तोडगा काढता येणार का हे पाहावं लागेल. मध्य रेल्वेच्या लोकल प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करायला लावणारं मुंब्रा स्थानकाजवळचं वळण नेमकं किती धोकादायक आहे याचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी वेदांत नेमनं.
आपण बघतोय सकाळी जी घटना झाली ती कशामुळे झाली याची कारणं दिली जातात. हा जो आपण वळण बघतोय, जेव्हा दोन गाड्या एकदम जवळून या दोन ट्रॅकवर म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि 4 होऊन जातात तेव्हा नेमकं काय होतं हे आपण दाखवतो. जेव्हा ही गाडी आपण बघतोय कसारच्या दिशेने जातीये तर दुसरी जी लोकल आहे ती CSMTच्या दिशेने जातीये आणि जे वळण आहे त्या वळणावर ह्या दोन गाड्या अगदी जवळून जातात आणि जेव्हा ह्या गाड्या जवळून जातात तेव्हा दरवाजाजवळ असलेल्या लोक एकमेकांना त्यांचा धक्का लागू शकतो. आणि सकाळी हेच घडलं. सकाळी जेव्हा दोन लोकल गाड्या याच प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि 4 हून मुंब्राच्या जात होत्या तेव्हा एकमेकांचा धक्का त्यांना लागला आणि जिथे हे वळण आहे, पुन्हा एकदा आपण दाखवतो हे वळण, या वळणावरच त्यांचा एकमेकांना धक्का लागला आणि त्यामध्ये 8 प्रवासी हे बाहेर पडले. आणि हे वळण ज्या प्रकारे आपण बघतोय मोठं वळण आहे, अगदी पुढे जो ब्रिज आहे तिथपर्यंत हे वळण आहे. आणि अगदी सकाळी जेव्हा या दोन गाड्या एकमेकांना क्रॉस होत होत्या तेव्हा याच वळणाच्या ठिकाणी ही जी घटना आहे, जो अपघात आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जसं वळण सुरू होतं तसं या दोन ट्रॅकमधलं अंतर कमी होतं आणि जेव्हा गर्दीची वेळ असते, दोन्ही लोकलमध्ये मोठी गर्दी असते किंवा मेल एक्सप्रेसमध्ये गर्दी असते तेव्हा एकमेकांना हात लागणं किंवा बॅग लागणं हे होतं. आणि हेच सकाळी जो अपघात झाला, जी घटना झाली त्यामध्ये झाल्याचं सांगितलं गेलंय. एक लोकल येते आणि जेव्हा ही लोकल येते तेव्हा कशा प्रकारे हा टर्न येतो, जर समजा दुसरी लोकल येत असेल तर ती लोकल दुसऱ्या बाजूने येत असेल तर नक्कीच हे अंतर जे आहे दोन ट्रॅक मधलं हे कमी होतं आणि त्यामुळेच अशा घटना घडताना पाहायला मिळतात. आणि आज मोठी दुर्घटना सकाळी 9:30च्या वेळेला घडलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर समी वेदांत, ABP Majha, Mumbra Thane.
आणि मुंब्रा स्थानकाजवळच्या धोकादायक वळणाबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रवाशांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण त्याही पाहूयात.
मृत्यूची काही किंमत आहे का? हे मृत्यू टाळता कसे येतील? जसं आता सांगितलं गेलं की तो टर्न असा जो आहे म्हणजे दिव्यावरनं मुंब्र्याला येताना एक खतरनाक टर्न आहे, त्याच्यात ते रेल्वेचा रॅक असा होतो, तो दिसतोय असा रॅक होताना.
हे सगळी उत्तरं रेल्वेने द्यायला हवी ना.
तो जो वळण होता त्या वळणावर काम करायला हवं होतं.
तो वळण आणि सिग्नल असं ते डिस्टन्स आहे आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला दोन गाड्या एकत्र येतात त्यावेळेला ते एकदम जवळ येतात आणि जर दरवाजा तुम्ही लटकला असाल तर तुमचं त्याला घासून तुम्ही पडणारच आहात, अशी ती जागा आहे.
आप जब दरवाजे पे लटकते हो तो टर्निंग है, इतना रश रहता है तो उसमें जरा सा भी धक्का किसी का लगता है तो आदमी गिरता है. दीवा से लेके कलवा तक का ये पूरा पट्टा जो है डेंजर जोन है और यहाँ पे एवरी मंथ 4 से 5 अपघात होते हैं. टर्निंग जो है पूरा डेंजरस है. आगे का जो बैरिकेड सेफ्टी लगाया गया है, central railway का जो बनाया गया है, काफी स्टडी के बाद उतना बड़ा हाइट पे दिया गया है. आप जब टर्न करता है तो एक झटका लगता है और झटका लगने से आदमी जो है ऑटोमेटिकली जो है इस तरफ आता है. तो ये सेफ्टी पैरामीटर्स नहीं है यहाँ पे, ये पूरा टर्न है. यहाँ से लेके दीवा तक का जो मामला है वो इसी तरह का है.